कसबे डिग्रजमध्ये तिहेरी अपघातात पंच्याहत्तर वर्षीय दिनकर नारायण कुरकुटे या वृद्धाचा गाडीखाली चिरडून मृत्यू झाला. अपघात करून गाडीचालक पसार झाला आहे. हा अपघात शनिवारी तेवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजता झाला. या प्रकरणी नवल दिनकर कुरकुटे, वय तीस, राहणार आपटेमळा, कसबे डिग्रज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, जखमी मयत दिनकर कुरकुटे हे शनिवारी रात्री साडेआठ वाजता त्यांच्या एम एच दहा डी एन त्र्याण्णव शहाण्णव या ज्युपिटर गाडीवरून सांगलीहून कसबे डिग्रजकडे येत होते. ते आनंदराज हॉटेलसमोर आले असता पंक्चर झाल्याने उसाने भरलेली ट्रॅक्टर रोडकडेला उभा होता. त्या ट्रॅक्टरच्या पाठीमागे दिनकर कुरकुटे यांची ज्युपिटर गाडी धडकून ते रस्त्यावर पडले. त्यावेळी त्यांच्या पाठीमागून भरधाव वेगात येणारी एम एच दहा डी टी शहाऐंशी त्र्याण्णव ही महिंद्रा बोलेरो पिकअप गाडी त्यांच्या उजव्या पायावरून गेली. या अपघातात त्यांच्या उजव्या पायाचे मांडीचे हाड फ्रॅक्चर होऊन डाव्या पायाच्या घोट्याजवळ तसेच उजव्या हाताच्या पोटरीवर जखमा होऊन त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर सांगलीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या या मृत्यूस महिंद्रा बोलेरो पिकअप गाडीवरील अज्ञात चालक हा जबाबदार असून अपघात केल्यानंतर तो न थांबता तसाच पुढे निघून गेला आहे, असे फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी बुलेरो पिकअप चालकाविरोधात रविवारी सकाळी साडेदहा साडेसहा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे.